राहुल गांधी देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. थोडासा त्यांचा अभ्यास एक कच्चा आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नेहमीच हे मतदान कमी होत असतं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी अधिक वाढत असते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महापालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, याच्यामध्ये सुद्धा वाढते. आणि जर काय मी 40 वर्ष राजकारणामध्ये आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये 85 ते 90% आसपास मतदान त्या ठिकाणी होत असतं. त्याच्यामुळे जणू काय फार मोठा एखादा जावई शोध लावलाय या पद्धतीने हे राहुल गांधींचं वक्तव्य त्या ठिकाणी आहे. मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये ही अशी वाढीव मतदानाची प्रक्रिया त्या ठिकाणी करत सांगत एकतर या संबंध निवडणूक प्रक्रिया जी मी सांगतोय, कारण आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढलेलो आहोत, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही लक्ष घालतो. आपणही सगळे शोध पत्रकार, सगळे पत्रकार आहात. आपण बघा, मी जी क्रोनॉलॉजी सांगितली, ग्रामपंचायत, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, विधानसभा आणि मग लोकसभा, यामध्ये अशा पद्धतीने मतदानाची प्रक्रिया ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत गेला तर अशी कमी कमी होत जाते आणि लोकसभेपासून आपण ग्रामपंचायतीमध्ये गेला तर ती वाढत जाते. त्याच्यामुळे तशा पद्धतीची टीका ही केवळ लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठीच किंवा लोकसभेमध्ये ज्या पैसे यश त्यांना त्यावेळेला मिळालं, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला प्रचंड पराभव हा अजूनही त्यांना पचवता येत नाही, एवढंच मला या ठिकाणी
सर, आता थोड्या वेळापूर्वी अजित पवार हे उपमुख्यमंत्री अजित पवार माफ करा, एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी गेलेले होते, परंतु त्यानंतर जी बातमी येते त्यानुसार एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यांना असं सांगितलं की अजित पवार यांच्याकडे जे वित्त खातं आहे त्या वित्त खात्याकडे किती निधी आहे, तो निधी कोणाकोणाकडे जातो याच्यावर नजर ठेवा, असं त्यांनी आपल्या मंत्र्यांना सांगितल्याचं.
असं आहे, कोण काय म्हणतंय सांगतंय यावरती मी प्रदेशाध्यक्ष म्हणून कधी भाष्य करणार नाही. ज्या वेळेला एकनाथरावजी शिंदे किंवा त्यांचे प्रमुख जे आज मंत्री आहेत ते कोण या विषयावरती भाष्य करतील तर मी जरूर त्या विषयावरती बोलेन. पण मला विश्वास आहे की एकनाथराव शिंदेंनी सुद्धा राज्याचं मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व केलेलं आहे. आज ते उपमुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्रामध्ये महायुती आम्ही सर्वांनी मिळून मजबूतीने प्रचंड असं यश मिळवून अधिक मजबूत त्या ठिकाणी केलेले आहे. त्यामुळे अशा पैकी चर्चा काय असेल तर ती केवळ अफवा असेल असं मला स्वतःला विश्वास आहे.
परंतु सातत्यानं शिंदेचे जे मंत्री आहेत ते अजित पवारांवरती कुठेतरी नाराजी व्यक्त करतात. त्यांनी आम्हाला निधी व्यवस्थित देत नाही असं देखील म्हणतात. निधी कापल्यावरती मात्र ते मात्र अजित पवारांवरती पुन्हा उलटताना पाहायला
आणि त्यामुळे आज अखेर अजित पवारांना एकनाथ शिंदेंना भेटण्यासाठी त्यांच्या दालनात जावं लागलं.
भेटावं लागलं.
आपण पुन्हा एकदा खात्री करा, कारण आज मंत्रिमंडळाची बैठक होती. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्रितपणाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये भेटू शकतात आणि दादा जर का एकनाथरावांना भेटायला गेले असतील त्याच्यामध्ये वावगं वाटण्याचं काही कारण नाही. मला माहीत नाही भेटायला गेलेत की नाही, मला माहीत नाही. गेले असतील तर आपण जरूर त्याचं फुटिंग दाखवा, त्याच्यावरती प्रतिक्रिया देता येतील. पण ज्यावेळेला सरकारमध्ये आम्ही एकत्रितपणाने काम करत असतो त्यावेळेला एकमेकांच्या भेटी घेण्याच्यात गैर काय? शेवटी ते सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री एकेकाळी राहिले. दादा त्यांना भेटायला गेले असतील तर त्याच्यातलं काही वेगळा अर्थ काढण्याचं काही कारण नाही. एक, राज्याचे सगळे निर्णय मंत्रिमंडळ एकत्रितपणाने त्या ठिकाणी घेत असतं. माझी सर्वांनाच विनंती राहील मंत्रिमंडळातील सर्व सदस्यांना, कारण एकेकाळी 15 वर्ष मी सुद्धा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कोएलिशनच्या सरकारमध्ये काम केलेलं आहे. जे काय आपलं म्हणणं असेल ते जरूर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कोणी मांडू शकतं किंवा आपल्या पक्षाच्या नेतृत्वाकडे त्या ठिकाणी मांडू शकतं. माध्यमांच्या माध्यमातून आत्ता तरी माझ्यासमोर कोणी मत मांडल्याचं मी पाहिलेलं नाही, मी त्याच्यावरती भाष्य करू इच्छित नाही. एखादा कोणी मंत्री महोदय जर काय बोललेलं आपल्याकडे असेल तर जरूर मला दाखवा, मी त्याच्यावरती स्पष्टपणाची प्रतिक्रिया राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून 100% त्या ठिकाणी देईन.
सर, आज शरद पवार साहेबांनी ऑफ रेकॉर्ड गप्पांमध्ये बोलत असताना असं सांगितलंय की माळेगावची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीवर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले की मी 40 वर्ष जेव्हा राजकारणात होतो, मोठं पद भूषवत होतो, त्यावेळेला मी सहकारी संस्थांच्या निवडणुका लढलो नाही आणि मला वाटतं की उच्च पदावर असलेले व्यक्तींनी लढू नये, कारण त्यामुळे सरकारी पदावर, कारण त्यामुळे खालचे जे सहकारी याच्यामधले जे वाद असतात त्याच्यात न्याय देणं कठीण होतं.
एक असं आहे की आदरणीय साहेबांच्या वक्तव्यावरती किंवा त्यांनी ज्या भावना त्या मांडत असतात त्याच्यावरती मी कधीच काय बोललेलं नाही. आणि आज अनौपचारिक चर्चेमध्ये साहेब असं बोलल्याचं आपण त्या ठिकाणी सांगता, कारण 6 दशकं आदरणीय साहेबांचा सुद्धा अनुभव महाराष्ट्राचा नव्हे तर देशाच्या राजकारणाचा खूप मोठा आहे. दादांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवली, वस्तुस्थिती काय नाकारण्याचं काही कारण नाही. पण गेले 91 सालापासून किंवा त्यापूर्वी दादांचा राजकारणातला प्रवेश हा एका विविध कार्यकारी संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. ते बारामती खरेदी विक्री संघाचे सुद्धा त्यावेळेला प्रतिनिधी होते, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहिले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष राहिले, राज्य मध्यवर्ती सहकारी बँकेचे सुद्धा अध्यक्षपद त्यांनी त्या ठिकाणी भूषवलं. एखादी गोष्ट ईर्ष्येने लढवायची असं त्यांच्या मनामध्ये आणलं की ती ईर्ष्या दाखवत असतात. एक गोष्ट राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मी नक्की सांगेन की तळागाळातल्या कष्ट करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचा प्रयत्न हा अजितदादांच्या माध्यमातून कालही झाला, आजही झाला आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा 100% त्या ठिकाणी होईल.
सर, राहुल गांधी ने जिस तरह का बयान दिया हुआ है, राहुल गांधी अगर बार बार महाराष्ट्र में हुए चुनाव में सवाल उठाते हैं, मतदान प्रक्रिया में सवाल उठाते हैं, आज तक सीधा सीएम के ही कॉन्स्टिट्यूंसी में कहते हैं कि 7% मतदान कैसे बढ़ गया, आपने मतों की चोरी की है.
वारीमुळे देखील वाहतूक कोंडी. सर, एक मराठी.
लेकिन देवेंद्र फडणवीस ने रिट्वीट करते हुए कांग्रेस के कई ऐसे कॉन्स्टिट्यूंसी की हवाला दिया जिसमें मतदान बढ़ा है, उसका परसेंटेज बढ़ा है.
देखिए, राहुल गांधी जी लोकसभा के विरोधी पक्ष नेता हैं. मैं भी 40 साल राजनीति में काम करते आया हूँ. जैसे कि मैंने अभी यहाँ पे बताया है कि जब लोकसभा का चुनाव होता है तब 60, 65, 55 तक प्रतिशत वोटिंग वहाँ पे होती है. जब विधानसभा का चुनाव होता है तो उसमें बढ़ोतरी होती है. जब महापालिका हो, जिला परिषद हो, पंचायत समिति हो, उसमें भी मतों की परसेंटेज ज़्यादा बढ़ते जाता है. जब ग्राम पंचायत होते हैं, वहाँ पे 90% तक वोटिंग वहाँ पे होती है. शायद राहुल गांधी जी को इतना अनुभव नहीं है, इसके लिए वो ऐसे बयान देने से देते हैं. लोकसभा चुनाव में जो उनको महाराष्ट्र में ये मिल गया था, वही उम्मीद लेकर विधानसभा के चुनाव में महाविकास आघाड़ी हमारे सामने निवडणूक में जब लड़ी थी, उसके बाद महाराष्ट्र की जनता ने भारी वोटों से महायुति को जो कौल दिया है, मुझे लगता है जो कुछ उनका डिफीट हो गया है वो अभी तक वो मान्य करने की नहीं कर सकते हैं. इसके ज़्यादा मैं उनमें ज़्यादा टिप्पणी नहीं करना चाहता हूँ, क्योंकि आप भी पत्रकार हैं, आप भी देखिए जो मैंने यहाँ पे बयान दिया है कि ग्राम पंचायत में कभी भी ज़्यादा वोटों से ज़्यादा प्रतिशत वहाँ पे वो वोटिंग होता है, वैसा ही है और कुछ नहीं है.
वारीमुळे देखील ट्रॅफिक होतं असं वादग्रस्त वक्तव्य अबू आझमी यांनी केलेलं आहे. यावरती आपली काय भूमिका?
एक नाही तर दोन दोन त्यांच्या पूजा.
कारण या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटले.
हे वक्तव्य निंदनीय आहे. 700-800 वर्षाची महाराष्ट्राच्या आध्यात्मिक विचाराची गौरवशाली परंपरा, लाखो वारकरी संप्रदाय, महिला, भगिनी, तरुण, वृद्ध ज्या पद्धतीने करतायत त्याच्या संदर्भातलं हे वक्तव्य अबू आझमींचं निंदनीय आहे.
सर, भरतशेठ गोगावले यांच्या दोन क्लिप्स ज्या आहेत त्या व्हायरल झाल्या. त्या दोन्ही क्लिप ज्या आहेत त्या तांत्रिक, मांत्रिक किंवा अघोरी विद्येच्या संदर्भात आहेत. राज्यामध्ये एवढा महत्वपूर्ण कायदा असताना त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी काही लोकांची मागणी आहे.
जादूटोणा कायदा.
मला या विषयावरती काही भाष्य करायचं नाही. शेवटी राजकारणामध्ये मी गेली 40 वर्षे वावरत असताना एक संस्कृती घेऊन मी त्या ठिकाणी वावरत आलेलो आहे. त्यामुळे या विषयावरती मी काय भाष्य करणार नाही. जे जे काही आज आपण राजकीय वेगवेगळे विषय या ठिकाणी मांडलेत त्या प्रत्येक विषयाचं निराकरण करण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.